नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत बापलेकाने एका तरुणावर चाकूने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. 2 दिवस पूर्वी झालेल्या क्षुल्लक वादाचा बदला घेण्यासाठी आरोपी बापलेकाने चाकूने हल्ला करून फिर्यादी तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. नंदनवन पोलिसांनी आरोपी पिता पुत्रावर गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक केली आहे, तर फिर्यादीवर उपचार सुरू आहे. डेकोरेशनचं काम करतो. 2 दिवसापूर्वी आरोपी नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत फिरोज अख्तर याच्या घरासमोर मंडप बांधत होता. फिर्यादीने आरोपीस मंडप थोडा बाजूला बांध म्हटल्याने दोघात वाद झाला आणि याच वादाचा बदला घेण्यासाठी अल्पवयीनने अपराधी प्रवृत्तीच्या वडिलासोबत सोहेल खान याच्या मदतीने फिर्यादीच्या छातीवर वार करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अपराधी प्रवृत्तीच्या वडिलासोबत आता सोहेल खान यानेही गुन्हेगारी जगतात पाऊल ठेवलं. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे, तर जखमीवर उपचार सुरू आहे.
ताजुद्दीन बाबा जन्मोत्सवाच्या निमित्तानं आरोपी एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याने त्या ठिकाणी मंडप घालणे किंवा त्या ठिकाणी साऊंड लावणे, महाप्रसादाचा कार्यक्रम करणे असं त्याचं नियोजन होतं. त्यासाठी तो त्या ठिकाणी मंडप घालत होता. तो मंडप जखमी इसम यांच्या घरासमोर येत असल्याने त्यांनी त्याला विरोध केला. मग यामध्ये त्यांच्या शाब्दिक बाचाबाची झाली होती, परंतु ते प्रकरण त्यांनी आपसात मिटवले होते. ही त्याची पार्श्वभूमी आहे. काल सकाळी 11, 11:30च्या दरम्यान आरोपी आणि त्याचे कुटुंबीय तक्रारदाराच्या घरी गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी चाकूने वार केलेला आहे. त्यामध्ये जखमी झालेला इसम आहे तो एजाज अख्तर अब्दुल सलीम, वय 37 वर्ष, हा त्यामध्ये जखमी झालेला आहे. त्याच्या छातीवरती वार झालेला आहे. आरोपी हे रेकॉर्डवरचे असल्यामुळे आणि त्यांनी फिर्यादीला आणि जखमीला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यावरती वार करून, जीवे मारण्याच्या उद्देशाने वार करून त्याला गंभीर जखमी केलेला आहे. जखमी आहे तो सध्या मेडिकलमध्ये उपचार घेत आहे, ॲडमिट आहे. आणि त्यानंतर आरोपींना आपल्या तपास पथकाने पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला अटक केलेली आहे. कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. 2 दिवसापूर्वीचाच वाद होता, त्याचं पर्यवसान कालच्या गुन्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. त्यात एक अल्पवयीन मुलगा आहे, विधी संघर्षित बालक, आणि 2 मेजर आरोपी आहेत. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.